संचिता.
धन्य ते वाणी आपुले संचिता, धन्य ते वाणी आपुले संचिता.
हो, आणि मला जागा दे. आणि जागा दिल्यानंतर महाराज ते ज्ञान कोणी ऐकलं? अहो माशीच्या पोटात कोणी ऐकलं?
नारायणाने, विष्णू नारायणाने, विष्णू भगवंताने.
हा, विष्णू भगवंताने ऐकलं. तेच विष्णू भगवंत कोण आहे ते? आदिनाथ उमा, आदि आदिनाथ गुरु, आदिनाथ
आदिनाथ आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता, मधील तयाचा.
मच्छिंद्रनाथांनी ऐकलं ते ज्ञान परत म्हणजे त्याला ज्याच्याकडून मिळालंय त्याला आपण माघारी देऊन टाकू. कोणाला दिलं? गोरखनाथाला देऊन टाकलं. गोरखनाथ कोण आहेत? शंकर भगवान. गोंधळ करू नका जरा, इथं काय गोळी आपला विषय तोडायचा अभंगाचा. हा, शंकर भगवंत आहे. पण शंकर भगवान म्हणजे मी ज्ञान देऊन माझ्यापाशी ठेवायचं नाही. ते ज्ञान कोणाला दिलं? ते ज्ञान कोणाला दिलं? गहिनीनाथाला देऊन टाकलं. मातीच्या संग खेळत होते आणि खेळत असताना त्या मातीमध्ये जीव आला आणि ते कोण आहेत? गहिनीनाथाने.
गहिनी प्रसादे निवृत्ती दातारो, ज्ञानदेव सागर ज्ञानदेव सागर. गहिनी
आणि सगळ्या नाथांनी काय केलं? समाधी घेतल्या. परंतु गहिनीनाथाला सांगितलं तुम्हाला समाधी घेता येणार नाही, कारण जोपर्यंत शंकर भगवान जन्माला येत नाही ती तोपर्यंत तुम्हाला समाधी घेता येणार नाही. आणि तेच विठ्ठल पण जन्माला आले. आणि विठ्ठल पण जन्माला आल्यानंतर त्यांना बरंच वर्ष पुत्र प्राप्ती नव्हती मला. आणि पुत्र प्राप्ती नसताना त्या टायमाला गहिनीनाथ तिथं गेले आणि गहिनीनाथाने काय केले, आपल्या झोळीतून विभूती काढली आणि विठ्ठल पंताला देऊन टाकले. कोणाला? विठ्ठल पंताला देऊन टाकले. आणि त्यांना पुत कारण पुत्र प्राप्ती झाली. कोण? शंकर भगवान जन्माला आले. कोण? हा, निवृत्तीनाथ. निवृत्तीनाथ जन्माला आले. परत दोन वर्षाने माऊली जन्माला आले. परत तीन वर्षाने सोपान काका जन्माला आले आणि परत दोन वर्षाने मुक्ताबाई जन्माला आले.
सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार.
सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार. कारण शंकर भगवान जन्माला आले आणि जन्माला आल्यानंतर त्यांनी काय झालं महाराज, संन्यास घेतला होता. हा विषय सगळ्यांना माहित आहे, म्हणून पुढे चालतो. आणि त्या टायमाला माधुकरी मागू देत नव्हते त्या टायमाला. तेव्हा आळंदीचा मान पैठण करला होता आणि पैठणला असताना त्या पैठणच्या धर्म मार्तंडापाशी आले आणि त्यांचे मामाजी होते कृष्णा कुलकर्णी, त्यांच्याकडून विद्या अभ्यास घेतला महाराज.
पाऊस पडतोय का बाहेर?
महाराज विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
आणि तिथे विद्या अभ्यास करण्यासाठी गेले निवृत्तीला. अर्भकाच्या साठी पंथी हाती धरले, पंथी हाती धरले, पंथी हाती धरले.
भक्ताच्या साठी पंथे हाती धरले, हाती धरले वाटे, पंथे हाती धरले वाटे.
आणि त्यावेळेस तिथं निर्णय घेतला. कारण का तिथं सांगितलं त्या धर्म मार्तंडाने, तुम्हाला काय करावं लागेल मला सांगायचं आहे काय, या ज्ञानासाठी हो दोन माणसाला आत्महत्या करावी लागली. लक्षात ठेवा, म्हणून हा वारकरी संप्रदाय एवढा मोठा झाला, हे लक्षात ठेवा. त्याने सांगितलं तुम्हाला आत्महत्या करावी लागेल, कारण का तुम्हाला धर्मात जर घ्यायचं असेल, तुमची मूल जर करायची असेल तुमच्या मुला बाळांची, तर तुम्हाला आत्महत्या करावी लागेल. आणि त्रिवेणी पती पत्नी आत्महत्या करण्यासाठी निघाले. कुठं? त्रिवेणी संघावर आले महाराज. आणि जात असताना पत्नीनं टाहो फोडला.
विठ्ठल पंत म्हणाले, तुला म्हणाल होतं ही माया घर सोडू देणार नाही. क्षणात माया बाजूला चालली आणि पतीच्या मागे निघाली आणि डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहिले. त्या टायमाला गहिनीनाथ प्रगट झाले. गहिनीनाथाने सांगितलं, ए माते रडू नको, म्हणजे माझ्या मुलाचं उद्या काय होणार? अगं तुमचे चार सदाशिवाचा अवतार, स्वामी निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्म सोपान तो झाला.
सखा माझा ज्ञानेश्वर. ब्रह्म सोपान तो झाला, ब्रह्म सोपान तो झाला.
ब्रह्म
भक्त आनंद वर्तला, भक्त आनंद वर्तला, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार. भक्त आनंद
आणि त्यावेळेस सांगितलं, लक्षात ठेवा महाराज, दोघा या पती पत्नी पत्नी त्रिवेणी संघावर काय केली? आत्महत्या करून. आणि निव निवृत्तीनाथाने अज्ञान अंतर्ज्ञानाने पाहिलं, आपल्या आई वडिलांनी आत्महत्या केलेली आहे. कारण का पाऊस भरपूर चालू आहे, आपलं काकड्यापर्यंत काय कीर्तन करायला काय हरकत नाही. विठ्ठल, विठ्ठल. आणि आत्महत्या केल्यानंतर म्हणून वारकरी संप्रदायामध्ये दोन माणसाला आत्महत्या कराव्या लागल्या, म्हणून वारकरी संप्रदाय एवढा मोठा झाला, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस चारी भावंड येत असताना ज्ञान होय अज्ञानाशी आयचा वर या टीकेची.
अति मूर्ख
जनाबाई म्हणतात, कारण ज्या वेळेस ही भावंड येत असताना चांगदेव महाराज समाधीला बसायचे, समाधीला, आणि समाधीतून बाहेर पडले ना, निघाले, कोण कुत्रे मांजर माणसं मेले आणून टाकायची, आणि साधनेतून बाहेर आले त्याला काय करायचं? जिवंत करायचं. काय करायचं रे? जिवंत करायचं. कोण?
हा? चांगदेव महाराज करत होते महाराज, चांगदेव महाराज. परंतु तिकडून मुक्ताबाई आई येत होत्या. मुक्ताबाई विचार, दादा हे काय? म्हणजे चांगदेव महाराज समाधीतून जागे होतात आणि समाधीतून जागे झाले की जिवंत करतात. त्या टायमाला म्हणजे कधी चांगदेव महाराज जागे व्हायचे, ही कवा जिवंत करायचे? मुक्ताबाईने काय केलं महाराज, ते काय होतं कुत्र्याचं हाडूक होतं महाराज, ते हाडूक घेतलं महाराज, घर घर फिरलं, मंत्र म्हणून दिलं फेकून, जेवढे मेले होते का सगळे उठून पळून गेले. ज्ञान होया ज्ञानात आयसा वर या टीकेचे. म्हणून माझी नाव आहे अभंगाच्या तिसऱ्या चरणात आहे. ज्ञान होय मुडा.
ओ ज्ञान होय मोरा आ ज्ञान होय मोरा. आते मूर्ख दगडा, आते मूर्ख दगडा, हो माता ज्ञानेश्वरी, आ पावे पंढरी.
ज्ञान होय मुडा आते मूर्ख त्या दगडा. जे मूर्खात मूर्ख आहे, जे दुर्बोध आहे, त्यांनी जर ज्ञानेश्वरी वाचली त्याला सुद्धा ज्ञानेश्वर होईल, बुद्धी प्राप्त होईल. ही ताकद ज्ञानेश्वरीच आहे. म्हणून सांगतात भजन करून ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर
कुमार कुमार
Kumar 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 Kumar.